बातमी एक ब्रेकिंग बातमी जत तालुक्यातून येते. सौंदत्तीला जाताना आपघात. जत तालुक्यातील उमदीच्या दोघांचा मृत्यू. सिद्धापूरवाडीजवळ कारची ट्रकला धडक, तिघे गंभीर जखमी. कुटुंबियांसमवेत सौंदत्ती येथील यल्लामा देवीच्या दर्शनासाठी जात असताना ओव्हरटेक करताना कारची समोरून येणाऱ्या ट्रकला जोराची धडक बसल्याने दोघेजण जागीच ठार तर अन्य तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना चिक्कोडी सांगली मार्गावर सिद्धापूरवाडी गावाजवळ घडली. तुकाराम कोळी वय 72 व कल्पना अजित कोळी वय 32 राहणार उमदी तालुका जत अशी ठार झालेल्यांची नावे आहेत. या अपघातात रुक्मिणी कोळी वय 62, अनुज कोळी वय 13, आदित्य कोळी वय 11 व चालक गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर जखमींना चिक्कोडी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील उमदी येथील कोळी कुटुंबीय सौंदत्ती येथील यल्लामा देवीच्या दर्शनासाठी कारने जात होते. सिद्धापूरवाडीजवळ कार आल्यानंतर बेळगावहून पलूसकडे सिमेंटची वाहतूक करणाऱ्या ट्रकला कारची धडक बसली. या अपघातात सर्वजण गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी नेत असताना तुकाराम कोळी व कल्पना कोळी यांचा वाटेतच मृत्यू झाला, तर तिघे गंभीर जखमी झालेत. त्यांना चिक्कोडीच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. चिक्कोडी सरकारी रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या घटनेची नोंद अंकली पोलीस ठाण्यात झाली आहे. या घटनेने उमदी गावावर शोककळा पसरली आहे.